आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाची सैन्य दलं अतिशय देशभक्तीनं तसंच कार्यक्षमतेनं देशाच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्यासाठी सज्ज असतात, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सैन्य दलांची प्रशंसा केली आहे. नवी दिल्लीत आयोजित चाणक्य संरक्षण संवाद दोन हजार पंचवीसमध्ये त्या बोलत होत्या. नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशामध्ये देशाच्या दहशतवाद विरोधी आणि प्रतिबंधात्मक क्षमतेचा परिचय मिळाला असून भारतीय सैन्य दलांनी ज्या कार्यक्षमतेनं आणि नैतिक जाणीव ठेवून लष्करी क्षमता वापरली त्याची जगभरात नोंद घेतली गेली, असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रपती आजपासून ओदिशाच्या दौऱ्यावर असून त्या ओडिशा विधानसभेच्या हिवाळी सत्राला संबोधित करणार आहे. राष्ट्रपती पदभार स्वीकारल्यापासून प्रथमच ओडिशाच्या विधानसभेला संबोधित करणार आहेत. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी अरुणाचल प्रदेश चीनला देण्याबाबत किंवा चीनच्या तंत्रज्ञानानं राफेल जेट विमानानं नष्ट केल्याबद्दल कोणतंही वक्तव्य केलं नाही. पत्रसूचना कार्यालयाच्या तथ्य पडताळणी विभागानं हे स्पष्ट केलंय की पाकिस्तानी प्रचारक खात्यांकडून ए आयच्या मदतीनं तयार केलेला खोटा व्हिडिओ प्रसारित केला जात आहे. नागरिकांनी अशा अप्रमाणित सामग्रीपासून दूर राहून केवळ अधिकृत आणि विश्वसनीय स्रोतांवर विश्वास ठेवण्याचं आवाहन सरकारनं केलंय. भंडारा जिल्ह्यातील शहापूर इथं राज्य विज्ञान शिक्षण उच्च संस्था नागपूर आणि S G B defence services junior college Shahapur यांच्या संयुक्त विद्यमानं आज राज्यस्तरीय इन्स्पायर अवॉर्ड विज्ञान प्रदर्शन याचं भव्य उत्साहवर्धक शुभारंभ झाला. विज्ञाननिष्ठ विचारांना चालना देणं, ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये संशोधन वृत्ती वाढवणं आणि नाविन्यपूर्ण कल्पनांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा याचा उद्देश आहे. वाचनामुळे भाषा, अभिव्यक्ती आणि निर्णयक्षमता विकसित होते. तसंच वाचन संस्कृती ही भविष्यासाठीची उत्तम गुंतवणूक असल्याचं मत बालसाहित्यिक प्रशांत गौतम यांनी व्यक्त केलं. वाचन संस्कृती आणि पालकांची भूमिका या विषयावर माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी पालकांनी घरात पुस्तकं ठेवणं, मुलांना पुस्तक प्रदर्शनात घेऊन जाणं आणि स्वतः वाचन करून आदर्श ठेवणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा योग्य वापर करून वाचन संस्कृती वाढवता येईल, असं गौतम म्हणाले. नागपूर महानगरपालिकेतर्फे एल ए डी चौक ते श्रद्धानंद पेठ चौकादरम्यान मार्गाचा विविधांगी विकास केला जातो आहे. याच प्रस्तावित विकास कार्याचा मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज पाहणी करून आढावा घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.